रामकृष्ण हरी मंडळींनो, माझ्या सर्व संत सज्जन श्रोत्यांना, माऊलींच्या वारकरी बांधवांना साष्टांग दंडवत. आज आपण ज्ञानियांचे राजे श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरी ग्रंथातील पहिली आणि अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी चिंतनासाठी घेतली आहे. ही ओवी केवळ मंगलाचरण नाही, तर संपूर्ण वेदांताचा गाभा आहे. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. माऊलींनी ग्रंथाची सुरुवात ओम ओमने केली आहे. ओम हा परमेश्वराचा वाचक आहे. वेद आणि स्मृतीनुसार ओमकार आणि अथ हे दोन शब्द ब्रह्मदेवाच्या कंठातून बाहेर पडल्याने जन्मसिद्ध मंगलकारक आहेत. ओम हे नाम हे नामरूपरहित निर्गुण परब्रह्म ब्रह्मवस्तूचे वाचक आहे. हे केवळ एका शब्दाचे मंगलाचरण नसून परब्रह्माचेच मंगलाचरण आहे. जसा अरुंधतीचा तारा पाहण्यासाठी प्रथम वसिष्ठांचा तारा दाखवला जातो, तसेच सूक्ष्म ब्रह्म जाणण्यासाठी स्थूल ओंकाराचा आधार घ्यावा लागतो. या ठिकाणी नमोजी हा नमस्कार रूप मंगलाचरणाचा भाग आहे. मी त्या तत्वाला, त्या परमसत्याला विनम्रपणे वंदन करतो. मंगलाचरणाचे तीन प्रकार या ठिकाणी आलेले आहेत. एका ओवीमध्ये माऊलींनी वस्तुनिर्देश म्हणजेच स्वरूप वर्णन, नमस्कार म्हणजे नमोजी आणि आशीर्वाद म्हणजे जय जय असे तिन्ही प्रकारचे मंगलाचरण सिद्ध केले आहे. वेद प्रतिपाद्य. आता या ठिकाणी आद्या, आद्या म्हणजे आदी, मूळ, पहिला. महाराज सांगतात की जगात प्रत्येक कार्याला उपादान कारण आणि निमित्त कारण अशी दोन कारणे लागतात. जसं की उपादान कारणासाठी आपण उदाहरण देऊ शकतो ते म्हणजे माती, आणि निमित्त कारणासाठी उदाहरण देऊ शकतो तो म्हणजे कुंभार. परंतु सृष्टीच्या या जगद्रूप कार्याला दोन भिन्न कारणे नाहीत. एकच चेतन परमात्मा उपादान आणि निमित्त कारण असे दोन्ही आहे, म्हणजे मातीही आणि कुंभारही. तो जगद्रूप झाला आणि त्यानेच स्वतःला तसे करून घेतले. सृष्टीच्या पूर्वी आत्मा होता, म्हणजे आत्मा या ठिकाणी सृष्टीच्या पूर्वी एक आत्माच होता. आत्मा वा इदमेक एवाग्र आसीत. हाच अद्वैत सिद्धांत आद्या या शब्दाने Mauli मांडतात. या ठिकाणी वेद प्रतिपाद्य, वेद, शास्त्रे आणि पुराणे, जसे हरिपाठामध्ये चहुवेदी जाण असे म्हणतात, अनेक नामरूपांचे वर्णन करत असली तरी त्या सर्वांनी केवळ एका परमेश्वराचेच वर्णन केले आहे. हा सगुण वस्तू निर्देश आहे. श्रुती ज्या सच्चिदानंद षडगुणेश्वर्याने युक्त अशा भगवंताचे वर्णन करतात, तो केवळ मायेने आलेला नाही, तो आपल्या स्वरूपाप्रमाणेच अमर्याद आहे. श्रीधराचार्य टीकेनुसार टीकेनुसार सगुणमेव गुणेर नभिभूतम सर्व शक्तीम. या ठिकाणी जय जय हे आशीर्वाद रूप मंगलचरण आहे. ग्रंथाच्या निर्विघ्न समाप्तीसाठी ईश्वराला आव्हान. यानंतर शब्द येतो स्वसंवेद्या. स्वसंवेद्या म्हणजे काय, तर स्वानुभव, स्वतःचा अनुभव. हा निर्गुण वस्तू निर्देश आहे. हे ज्ञान केवळ स्वतःच्या अनुभवाने, आत्मज्ञानाने जाणले जाते. ते बुद्धीच्या तर्काने किंवा दुसऱ्याच्या सांगण्याने कळत नाही. उदाहरणार्थ साखरेची चव या ठिकाणी दुसरा सांगू शकत नाही, तो स्वतःच अनुभवावी लागते. ती गोड आहे, कडू आहे, ते स्वतःलाच कळले पाहिजे आणि स्वतःच्या चवीनुसार आपल्याला तो अनुभव येईल. आत्मा ज्ञानरूप असून तो ज्ञानवृत्तीने जाणला जातो. या ठिकाणी दुसरा शब्द येतो तो म्हणजे आत्मरूपा. हा सर्वात मोठा सिद्धांत. हा परमात्मा बाहेर नाही, तो प्रत्येकाच्या देहाच्या ठिकाणी आहे. प्रत्येकाच्या देहाचे ठिकाणी अधिष्ठानभूत असलेला चेतन जो आत्मा आहे तोच आहे. आत्म्याहून परमात्मा भिन्न नाही, एकच आहे. मी ज्याला वंदन करत आहे ते दुसरे कोणी नाही, तर माझ्या अंतःकरणात असलेले माझेच आत्मस्वरूप आहे. माऊलींनी पहिली ओवी लिहून हे सिद्ध केले की देव वेगळा नाही आणि मी वेगळा नाही. ओंकार, सृष्टी, वेद आणि माझा आत्मा हे सर्व एकच आहे. चला तर आपणही माऊलींच्या ज्ञानेश्वरीचे चिंतन करून त्या स्वसंवेद्य आत्मरूपाला आपल्या हृदयात अनुभवण्याचा प्रयत्न करूया.